सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव शहरात मतदानाचा सकाळपासूनच उत्तम प्रतिसाद पाहायला मिळतोय. चाळीसगाव शहराचे भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रतिभा मंगेश चव्हाण आणि आमदार मंगेश चव्हाण यांनी मतदानाचा हक्क बजावला. तसेच शहर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पद्मजा राजीव देशमुख तसेच अभिषेक राजीव देशमुख यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावलाय.
अद्याप आज पावे तो मतदान केलेलं आहे. पहिल्यांदा स्वतःच्या विजयासाठी आपण या ठिकाणी मतदान केलेलं आहे. कशा प्रकारचा एकंदरीत विश्वास आहे?
अ, खरं तर आज चाळीसगावच्या नगरपालिकेचं मतदान आहे. अ, आज मीही मतदान केलेलं आहे आणि माझी सर्व चाळीसगावकरांना विनंती आहे की आपणही लवकर अ, लवकरात लवकर मतदान करावं. लोकशाहीच्या सर्वात अ, अ, उत्सव लक्ष लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आपणही साजरा करावा आणि येणाऱ्या चाळीसगावच्या आपल्या भविष्यासाठी आपण मतदान करावं असं मी अ, सगळ्यांना सांग सांगेल.
ओके, खरं तर काही दिवसांपासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहेत. अशामध्ये एकीकडे सहानुभूती तर दुसरीकडे विकास, अशा प्रकारचा एकंदरीत चित्र जो आहे तो चाळीसगावकरांना अनुभवायला मिळत आहे. एकंदरीत यातनं कशा प्रकारचा विश्वास आहे?
अ, खरं तर बघायला गेलं मी अ, चाळीसगाव शहरातल्या सगळ्या प्रभागांमध्ये घराघरापर्यंत पोचली आहे. लोक विकासासोबत आहे, लोक चाळीसगावच्या भविष्यासोबत आहे असं मी म्हणेन.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.